Bhadgaon नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार लखीचंद प्रकाश पाटील व त्यांच्या सौभाग्यवती प्रभाग क्रमांक 8 मधील समीक्षा लखीचंद पाटील हे पती पत्नी विजयी झाले. सोबतच लोकनियुक्त नगराध्यक्षपदी शिवसेनेच्या सौ रेखा प्रदीप मालचे व शिवसेनेचे एकूण 19 उमेदवार निवडल्याने Bhadgaon नगर परिषदेवर शिंदे शिवसेनेची बहुमतात सत्ता आली आहे. त्यानिमित्ताने आज दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता विजयी उमेदवार युवा नेते लखीचंद पाटील यांनी आपल्या कोठली रोडवरील स्वर्गीय बापूजी फाउंडेशनच्या कार्यालयातून मानले जनतेचे आभार.
भाऊ, अत्यंत चुरशीच्या झालेल्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये आपण प्रभाग क्रमांक 6 मधून स्वतः व प्रभाग क्रमांक 8 मधून आपल्या धर्मपत्नी सौ समीक्षाताई या दोघांचा विजय झालेला आहे. त्या विजयाचं श्रेय आपण कोणाला द्याल?
नमस्कार. मी नक्कीच प्रभाग क्रमांक 6 मधून जी माझ्या 600 मतांनी जी म्हणजे एक मोठ्या फरकाने निवड झालेली आहे, त्याचं सर्व श्रेय माननीय आप्पा साहेबांना व तेथील माझे सर्व म्हणजे मित्रपरिवार, कार्यकर्ते जेवढे मी तिथं फक्त एकचदा रॅली काढली तरी मला एवढ्या भरघोस मतांनी त्या 6 नंबर वार्डच्या सर्व रहिवाशांनी मला निवडून दिलं. ते श्रेय फक्त तिथले कार्यकर्ते, तिथले सर्व आपले सर्व समाज बांधव माझ्यासोबत होते तिथं. त्याच्यामुळे आपण 6 नंबर मध्ये एवढ्या मोठ्या फरकाने विजय प्राप्त करू शकतो.
आणि प्रभाग क्रमांक 8 मध्ये?
प्रभाग क्रमांक 8 मध्ये तुम्हाला सांगतो, मला आप्पा साहेबांनी आदेश दिले की तुला 8 मध्ये निवडणूक लढवायची आहे. त्याच्यामुळे एक महिना तयारी केली आणि सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर मी तिथं सर्व म्हणजे आमचे शिवसेनेचे जेवढे कार्यकर्ते होते तिथं प्रभाग क्रमांक 8 मधले, त्यांच्या जीवावर आपण प्रभाग क्रमांक 8 मध्ये निवडणूक लढली आणि त्यांच्या जीवावरच आपण तिथं निवडून आलो.
म्हणजे आपण हे सर्व श्रेय माननीय आप्पासाहेब, कार्यकर्ते, व मतदार मायबाप जनतेला आपण देऊ इच्छिता.
हो. हा, 100%. आप्पा साहेबांनी जे प्रभाग क्रमांक आणि Bhadgaon शहरात जे मोठ्या प्रमाणावर विकास निधी खेचून आणला, त्या बळावर आप्पा साहेबांनी आपलं वरचं सीट नगराध्यक्ष पदाचे आणि 19 आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार सर्व निवडून आले. म्हणजे एक हाती सत्ता ही भडगावला पहिल्यांदा भेटलेली आहे. त्याच्यामुळे आप्पा साहेबांचा जो विकास केलेला आहे त्याच्यावर सर्व मतदार बंधू खुश होते. मी तुम्हाला पहिलेपासून सांगत होतो की मतदार एवढा हे नाही की कोणी काही आप्पा सोडीन आणि हा उमेदवार निवडून येणार नाही, तो निवडून येणार नाही. आप्पा साहेबांच्या विकासावर लक्ष केंद्रित करून मतदारांनी शिवसेनेला कौल दिलेला आहे.
तर या सर्व याची परतफेड आपण कशी कराल?
100% Bhadgaon शहरातील जनतेची परतफेड आम्ही आमच्या स्वतःच्या व आप्पा साहेबांना आम्हाला जे आदेश करतील त्या हिशोबाने आम्ही सर्व विकास करू. ज्या ज्या सुविधा पासून Bhadgaon शहर वंचित आहे त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.